बघा, महेशच्या दरमहा खर्चाचे त्याच्या उत्पन्नाशी गुणोत्तर तीनास पाच, तर त्याचा खर्च त्याच्या उत्पन्नाच्या शेकडा किती? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं लिहा खर्च आणि इथं लिहा उत्पन्न. महेशच्या दरमहा खर्चाचे उत्पन्नाशी गुणोत्तर तीनास पाच, याचा अर्थ खर्च आणि उत्पन्न यांचं गुणोत्तर हे तीनास पाच आहे. इथं उदाहरणार्थ या महेशचं उत्पन्न शंभर रुपये आहे असं गृहीत धरू, म्हणजे गुणोत्तर पाच म्हणजे शंभर, तर गुणोत्तर तीन म्हणजे किती असा प्रश्न मनाशी करा. आणि त्रिराशिक पद्धतीनं गणिताची सोडवण, तीनचा गुणाकार शंभर सोबत, छेदस्थानी पाचचा प्रश्नासोबत, हा भाग गेला वीस न, तीन गुणीला वीस म्हणजे काय साठ रुपये हा त्याचा खर्च. गुणोत्तर पाच म्हणजे शंभर, तेव्हा गुणोत्तर तीन म्हणजे साठ, याचा अर्थ त्याचा खर्च साठ रुपये. प्रश्न विचारला की त्याचा खर्च त्याच्या उत्पन्नाच्या शेकडा किती? उत्पन्न शंभर तेव्हा खर्च साठ, म्हणून गुणीला शंभर घ्या, उत्तर शेकडेवारीत द्यायचं. इथं शंभरला शंभर गायब म्हणजे साठ टक्के. हे या प्रश्नाचं उत्तर लेकरांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, शेकडेवारी तसेच मासिक उत्पन्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.